काही गाणी मी तयार केली आणि ती ग्रुपमध्ये टाकली, तर काही लोकांची फरमाईश आली की एक गाणी गाऊन दाखवा. तर मी काय गायक नाही, पण नाही म्हणायला माझ्या तरुणपणी मी गणेशोत्सवात वगैरे गायचो आणि मोस्टली जयवंत कुलकर्णींची गाणी, दादा कोंडके यांच्या चित्रपटातली, जगदीश खेबुडकरांनी लिहिलेली गाणी गायचो, ती बऱ्यापैकी मला जमायची. त्या चालीवर एक गाणं मी तयार केलं आहे, एक होतं जंगल तिथे झालं मंगल, माहीत असेल तर ते आता आपण ऐकूया. एक होतं वर्धा, वर्धा तिथं झाली स्पर्धा, बुद्धिबळाची स्पर्धा झाली. राजा आलं, वजीर आलं, हत्ती आलं, घोडं आलं, प्यादं आलं, उंट आलं. राजा आलं, वजीर आलं, हत्ती आलं, घोडं आलं, प्यादं आलं, उंट आलं. अब ब ब ब ब ब ब लबाड प्याद ढोंग करते, वजीर बनायचं सॉंग करते, कसं ढोंग करते, लबाड प्याद ढोंग करते. घटका भरली तिथं तरी बी मात होईना कुठं ग, घटका भरली तिथं तरी बी मात होईना कुठं ग, मात होईना कुठं न आगाऊ घोडाच ताडकन उठ ग. टिप्पेत गात, टिप्पेत गात म्हणतार म्हणत, भोकांड पसरून वाव करते, कसं ढोंग करते, लबाड प्याद ढोंग करते, वजीर बनायचं सांग करते, कसं ढोंग करते. पांढरा राजान काळी राणी, राणीला मात होईना, राणीला मात होईना, तिला हत्तीची मदत येईना. पांढऱ्याचा हत्ती, पांढऱ्याचा घोडा, पांढऱ्याचा हत्ती, पांढऱ्याचा घोडा, सीतापी संकट मात करते, कसं मात करते, लबाड प्याद ढोंग करते, वजीर बनायचं सांग करते, कसं ढोंग करते, लबाड प्याद ढोंग करते. धन्यवाद.